नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः सर्व माझ्या मित्रपरिवारांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला एक निर्णय झाला, एक निर्णय चांगला झाला. जो अन्याय झाला त्या अन्यायाला आज वाचा फुटली, तो निर्णय चांगला झाला. मित्रांनो, जसा रोमनना निकाल दिला सेमी 4मध्ये, त्याच पद्धतीने आज मित्रांनो आपल्या सर्वांचे प्रसिद्ध गाडा मालक तसेच बैलगाडी क्षेत्र चालू ठेवण्यासाठी जे शेवाळे आबांनी काम पाहिलं, त्याच बावऱ्यावरती आज आपल्याला अन्याय झालेला दिसतोय. मित्रांनो, एकाला एक निर्णय, एकाला एक निर्णय करणं चुकीचं आहे. जसा रोमनला निकाल दिला त्याच पद्धतीने बावऱ्याची सुद्धा बाजू कमिटीने तपासून पाहायला पाहिजे होती. असं का पाहिलं नाही ह्याचा पण आपण विचार केला पाहिजे. मित्रांनो, यूट्यूबवाल्यांनी सुद्धा एक लक्षात गोष्ट घेतली पाहिजे की आज आपण प्रत्येकजण तिथं मुलाखत घेण्यासाठी गेले, मुलाखत घेतली हे एक चांगला भाग आहे, पण सगळ्या गोष्टी कमिटीच्या निदर्शनात आणून देण्याचं काम ही यूट्यूबवाल्यांनी सगळ्यांनी करायला पाहिजे होतं. ते करत नाहीत, फक्त मुलाखत घेण्यासाठी सगळेजण जातात. मुलाखत घेणं सोपं असतं, पण झालेल्या चुका तुम्ही का दाखवत नाही? प्रत्येक गोष्ट चुकीची दाखवली पाहिजे. बावऱ्याचा निकाल हा का तुम्ही दाखवला नाही, का समजून सांगितला नाही कमिटीला? मी कमिटीला दोषी देत नाही. आपण यूट्यूबवाले ही गोष्ट निदर्शनात सेमी 4 मधले आणून दिली, कमिटीने निकाल दिला, त्याच्यासाठी मी कमिटीचं, पुसेगाव यात्रा कमिटीचं जाहीरपणे आभार मानतो. पण सेमी 3 मध्ये झालेला अन्याय बावऱ्यावरती, त्या अन्यायाचा तुम्ही व्हिडिओ का दाखवला नाही? हा पण तुम्ही निर्णय दाखवला पाहिजे होता, कारण की नंदी हे सगळ्याच नंदी आहेत. मग एकाला तुम्ही निर्णय देता, दुसऱ्याला का देत नाही? हे तुम्ही का समजून यात्रा कमिटीला सांगितलं नाही? ज्या आज जे तेथे सर्व प्रसिद्ध यूट्यूबवाले आहेत, तर यूट्यूब चॅनलवाल्यांनी झालेल्या सीमेतील कुठल्या कुठल्या सीमेत अन्याय झालाय तो प्रत्येक हे दाखवलं पाहिजे होतं की ह्या सीमेत अशी अशी चूक झाली, त्या सीमेत अशा अशा चुका झाल्यात.
मग आपण तिथे असताना आज पण तुम्ही मुलाखत घेण्यासाठी गेला होता, मग तुम्ही कमिटीच्या या पुसेगाव यात्रा कमिटीच्या तेथे का निदर्शनात ही गोष्ट आणून दिली नाही? का नंदी सर्वच आहेत, मग एका नंदीला तुम्ही आता नंतर निकाल आज दिले, त्याच पद्धतीने बावऱ्याला निकाल का दिला नाही? बावऱ्याचा बी निकाल आहेच ना, कारण की तुम्ही निर्णय यात्रा कमिटीने असं का करता? वडकीच्या मैदानावरती सेमी 5 मध्ये जो निर्णय शिपूट चावला म्हणून सेमी 5 मध्ये जो निर्णय आधी जाहीर केलता, त्याच्यानंतर यात्रा कमिटीने तो निर्णय कॅन्सल करून दुसऱ्या गाडीला निर्णय दिला. त्याच पद्धतीने पुसेगाव यात्रा कमिटी व पंच कमिटी यांनी बावऱ्याला निकाल दिला पाहिजे होता, कारण तो निकाल कशा पद्धतीने चुकीचा झाला आहे, त्या सीमेमध्ये काय चूक झाली ही गोष्ट निदर्शनात आणली पाहिजे होते. आणि ती गोष्ट जरी यात्रा कमिटीच्या निदर्शनात नाही आली तरी आपल्या यूट्यूब चॅनलवाल्याच्या माध्यमातून यात्रा कमिटीच्या लक्षात आणून दिली पाहिजे होते. आपण मुलाखत घेतो आपल्या प्रसिद्धीसाठी, आपल्या प्रसिद्धीसाठी मुलाखत न घेता आपण कोणत्या बैलावरती अन्याय झालाय, कोणत्या बैलाचा अन्याय आपण दाखवला पाहिजे याची तुम्ही मुलाखत घेऊन याची तुम्ही प्रत्यक्षात प्रसिद्धी बाईट केली पाहिजे. मित्रांनो, आज एकच चर्चा चाललेली आहे की शेवाळे आबांच्या बावऱ्यावरती अन्याय झाला. मग अन्याय का झाला याची पाहणी प्रत्येक यूट्यूब चॅनलवाल्यांनी घेतली, याची दखल यूट्यूब चॅनलवाल्यांनी घेतली पाहिजे होते. मग तुम्ही का सर्व यूट्यूब चॅनलवाल्यांनी घेतले नाही? कारण की काही आपले मित्र म्हणतात की यूट्यूब विरुद्ध यूट्यूबचं भांडण चाललंय. भांडण कशा पद्धतीने चाललेलं आहे? भांडण हा मुद्दा साईडला ठेवून आपल्याला कोणत्या बैलावरती अन्याय होतोय, कोणत्या बैलावर अन्याय झालाय हे प्रत्यक्षात यूट्यूब चॅनलवाल्यांनी दाखवलं पाहिजे. काही समस्या अडचणी यात्रा कमिटीला सुद्धा येतात, कारण की प्रेक्षक वर्ग बी खूप जास्त असतो, त्याच्या गोंधळामध्ये निकाल देता येत नाही. परंतु आपण यूट्यूब चॅनलवाले सगळे प्रसिद्धी करण्यासाठी तर तयार असतो, मग झालेल्या गोष्टीचा अन्याय हा का दाखवला नाही? बावऱ्याची गोष्ट, शेवाळे आबाच्या बावऱ्याची गोष्ट ही निदर्शनात आणून दिली पाहिजे होते. बावऱ्याला सुद्धा आज निकाल दिला पाहिजे होता. हे माझ्या दृष्टिकोनातून योग्य आहे. ज्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी बावऱ्याचा विषय मांडला का नाही हे ते त्यांच्याच जीवाला माहिती आहे. परंतु आज एकच चर्चा होते की न्याय हा शिमी 4मध्ये मिळाला, त्या बैलगाडी मालकाला, बैलाला आणि ज्या दोन्ही सीमेमध्ये जे झालेला अन्याय दूर होऊन त्याला यश आल्याबद्दल मी मनापासून यात्रा कमिटीचे आभार मानतो. पण त्याच पद्धतीने तुम्ही एक निर्णय दिला, एक आम्हाला आनंद दिला आणि एक दुःख दिलं, हे आम्हाला थोडं वेगळंच वाटतंय. कारण की नंदी हे सगळं नंदीच असतात. तुम्ही दिलेला निर्णय तुम्हाला कसा योग्य वाटला तुम्ही दिला, पण परंतु माझ्या माहितीनुसार किंवा थोडंसं योग्य सगळ्या गोष्टी तपासून प्रत्येक गोष्टीचा विचार करून निर्णय देणे गरजेचं होतं. आज जो एकच चर्चा म्हणजे चालू आहे इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून की निकाल जाहीर झाला, निकाल दिला, परंतु बावऱ्यावरती जे झालेला अन्याय का? सर्व माझ्या मित्रपरिवारांना सुद्धा यूट्यूब चॅनलच्या तुम्ही असं का करता? तुम्ही बोललेला तुम्हाला खूप राग येतो, परंतु तुम्ही सगळ्याचं दाखवलं पाहिजे, का असं करत नाही? कारण की मित्रांनो, तुम्ही कामं करता हे मान्य आहे मला, परंतु तुमच्याकडून सुद्धा काही गोष्टी निदर्शनात तुम्ही सुद्धा जाणून घेतल्या पाहिजेत. काय झालंय, काय घडतंय. तुम्ही लगेच ह्या मालकाला फोन करताय, त्या मालकांना फोन करताय. रोमनला सुद्धा तुम्ही आज न्याय मिळवून दिला, त्याच पद्धतीने बावऱ्याला सुद्धा न्याय मिळवून दिला पाहिजे होता, पण तुम्ही का दिला नाही याचं तुम्ही सुद्धा आणि प्रेक्षक वर्गांच्या मनातलं जे आज चाललेलं या त्याचं सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे होता. पण एक बाजू आनंदाची आहे, एक बाजू दुःखाची आहे. मित्रांनो, तुम्हीच ठरवा आणि तुम्हीच निर्णय घ्या आणि मी इथंच थांबतो.